नमस्कार, मी राजश्री. आज महाराष्ट्र राज्यातील धाराशिव जिल्ह्यातील तुळजाभवानी मातेसाठी प्रसिद्ध असलेल्या तुळजापूर येथील तुळजा मातेच्या मंदिरात आज आम्ही आलेलो आहे. तुळजा मातेचं दर्शन घेतलं आणि आता माझ्यासोबत आहेत करडे गुरुजी. महाराज नमस्कार.
नमस्ते.
तर सर्वप्रथम यांच्याकडनं आपण मंदिराचा इतिहास आणि जी मातेची स्वयंभू मूर्ती आहे त्याबद्दल जाणून घेणार आहोत.
हो, नक्कीच. आई तुळजाभवानीचं जे शक्तिपीठ आहे हे मात्र 3.5 शक्तिपीठापैकी एक प्रमुख मूळ शक्तिपीठ हे आई तुळजाभवानीचं शक्तिपीठ आहे. फक्त महाराष्ट्रातच नव्हे तर अख्खा संपूर्ण भारतभरातून भक्त आई तुळजाभवानीच्या दर्शनासाठी येत असतात. आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, आपलं महाराष्ट्र असेल, आंध्र प्रदेश असेल, कर्नाटक असेल, या भागाची ही कुलस्वामिनी आहे, जगदंबा आहे. आणि यामुळं भक्त जे आहेत तिच्या दर्शनासाठी इथे येतात आणि यामुळं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आई तुळजाभवानीच्या दरबारामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी असलेली सुद्धा दिसून येत असते.
खरं तर आई तुळजाभवानी जी छत्रपती शिवाजी महाराज आहेत त्यांची कुलदेवता आहे. त्या मातेनेच त्यांना आशीर्वाद दिला होता, तलवार त्यांच्या हाती देऊन दुष्टांचा विनाश करण्याची शक्ती दिली होती. अशी ही माता जी आहे ती संपूर्ण भारताचाच कुलदेवता आहे असं म्हणावं हरकत नाही. आणि 3.5 शक्तिपीठांपैकी एक शक्तिपीठ आहे. तर ह्या मातेच्या जो आशीर्वाद आहे तो सगळ्यांना मिळतो. तर या भक्तजनांची काय भावना असते?
भक्त आपल्या अनेक अडचणी घेऊन आपल्या इथे येतात. जसं आपण म्हणतो की मोक्ष, मोक्ष हा आपल्या संस्कृतीमध्ये सगळ्यात मोठा असा मानला जातो. प्रत्येक व्यक्ती मोक्षाच्या संकल्पनेतून जात असतो. मात्र मोक्षाची संकल्पना ही मृत्यू पश्चात आहे. आपल्याला माहिती की मृत्यू झाल्यानंतर आपलं जे आहे जीवन मरणाच्या चक्रातून माणूस मुक्त होण्यासाठी जशी शिवाची आराधना करतो, त्याच प्रकारे या संसारिक जीवनामध्ये या चालू आयुष्यामध्ये सुद्धा तो अनेक अडचणीला सामोरे जातो. आणि मग अशा आयुष्यामध्ये अडचणी ज्या येतात या अडचणी आपल्या दूर व्हाव्यात. कुणाचे विवाह अडचणीमध्ये येत असतील, विवाहात अडचणी येत असतील, संसारामध्ये अडचणी असतील किंवा आर्थिक प्रपंचामध्ये अडचणी असतील, तर या अडचणी दूर व्हाव्या यासाठी याच जीवनामध्ये ज्या देवीची आराधना केली जाते ती ही शक्ती आहे. आणि मग भक्त आपल्या सर्व अडीअडचणी या जीवनामधल्या अडचणी घेऊन आई भवानीच्या दरबारामध्ये येतात आणि आईकडे हात जोडून, जसं आपलं एखादं लेकरू आपल्या आईकडे अगदी हक्कानं मागत असतं. त्या पद्धतीनं भक्त आपल्या या कुलस्वामिनी आईकडे अगदी लेकरासारखा हट्ट करून घेऊन येतं आणि हट्ट करतं. त्या पद्धतीनं आई सुद्धा आई आहे, प्रेमळ आहे आणि आई त्या भक्तांचा सर्व हट्ट पूर्ण करते, सगळ्या मनोकामना इच्छा पूर्ण करते. आणि म्हणून इच्छेला पावणारी ही जगदंबा त्वरिता नावाने देखील ओळखली जाते, कारण त्वरिता म्हणजे त्वरित धावून येणारी. म्हणून या प्रकारे भक्तांचं जे काही इहलोकातील जे काही दुःख आहेत ही निवारण करणारी ही जगदंबा असल्यामुळं सगळे भक्त आपल्या ज्या इच्छा असतील, दुःख असतील सगळं घेऊन आई दरबारी येऊन मांडतात आणि या ठिकाणी त्यांचे सगळे मनोकामना इच्छा सगळं जे काही आहे हे आई दरबारी पूर्णच होतं. त्यामुळे प्रत्येक भक्ताची निष्ठा ही आई भवानीवर तेवढीच वाढत चाललेली आपल्याला दिसून येते.
नक्कीच नक्कीच. आता आपण हे मंदिर बघतोय, सगळं दगडी बांधकाम आहे, तर कदाचित ते 15व्या शतकातील बांधकाम असेल. तर याविषयी आणि इथली आस्था तर आपण सांगितलीच आहे. आणि एक अजून असं आहे की फक्त 4 दिवस झोपणारी माता असं आपण म्हणतो, तेही सांगा जरा.
हो हो, नक्की सांगेन. आपल्याला हे माहिती आहे की मंदिर तसं 13व्या शतकामध्ये दिसतं, परंतु आपण जर या ठिकाणचे काही संदर्भ निश्चित पाहिले तर आपल्याला दिसून येतं की या मंदिराची जी काही निर्मिती आहे ती सर्वप्रथम दुसऱ्या शतकामध्ये झाल्याचे उल्लेख आपल्याला या ठिकाणी सापडतात. ज्यावेळेस आपण नाणी दरवाजा पाहतो, त्या दरवाजावर असणारी जे शिल्प आहे याचा संपूर्ण आपण अभ्यास करतो, त्यावेळेस आपल्याला लक्षात येतं की मंदिराची प्रथमतः निर्मिती ही दुसऱ्या शतकात झाली असावी. यानंतर मात्र या मंदिराचा वर्षानुवर्ष कालांतराने जीर्णोद्धार होत राहिला आणि 13व्या शतकामध्ये या ठिकाणी मंदिराचं पुनर्बांधकाम सुद्धा या ठिकाणी झालेलं आहे. याचे सुद्धा काही पुरावे आपल्याला या मंदिरामध्ये सापडतात. सोबतच अनेक आक्रमणाला हे मंदिर सामोरे गेलेलं आहे, अनेक प्रकारची पडझड या ठिकाणी झालेली आहे. सोबत आपण पाहतो की अफजल खान सुद्धा या ठिकाणी स्वारी घेऊन आलेला आहे आणि अशा वेळेस सुद्धा त्यांनी या मंदिरामध्ये अतिशय नासधूस केलेली आहे. मग अशा वेळेस नंतरच्या काळामध्ये पेशव्याच्या काळामध्ये सुद्धा अनेक प्रकारचं जीर्णोद्धार या ठिकाणी झालेला आहे आणि नंतर 1990 साली सुद्धा या ठिकाणी मंदिराचं मोठं असं जीर्णोद्धारण या दरबारामध्ये झालेलं आपल्याला दिसून येत असतं. आई तुळजाभवानी आपण सांगितल्याप्रमाणे आई तुळजाभवानी ही निद्रा करते. आपल्याला नेहमी असं वाटतं की ज्यावेळेस भक्त आई भवानीच्या दरबारामध्ये जातो, अभिषेक पूजेसाठी अगदी देवीच्या समोर उभा टाकतो, मात्र त्याला देवीला स्पर्श करता येत नाही. आणि मग त्यावेळेस त्याच्या मनात विचार नेहमी येतात की तुमच्या इथं काही उच्च नीचता आहे का, की पुजारी फक्त मोठे आणि भक्त म्हणजे लहान, भक्तांनी हात लावायचा नाही. तर तुम्हाला मी या ठिकाणी सांगू इच्छितो की आई दरबारामध्ये कुठेही उच्च नीचता नाही, कुठेही भेदभाव नाही, कुठेही जातीपंथ भेदभाव, कुठलाच भेदभाव नाहीये. मात्र आई तुळजाभवानीची जी मूर्ती आहे ही मूर्ती मात्र चल स्वरूपाची मूर्ती आहे.
स्वयंभू मूर्ती.
हा, चल स्वरूपाची. सिंहासनावर अगदी छोटासा खड्डा आहे आणि या खड्ड्याच्या मध्ये देवीला मेणाच्या सह्यानं बसवण्यात आलेलं आहे.
आणि मग प्रत्येकाने जर देवीला आतमध्ये जाऊन हात लावायचा म्हटलं तर काहीतरी दुर्घटना घडू शकते. आणि म्हणून अगदी पूर्वीपासून एक नियम घालण्यात आलेला आहे की एकाच पुजाऱ्यांनी समोर थांबायचं आणि त्यांनी सर्वांचे कुलधर्म कुलाचार पूजा अभिषेक करून द्यायचा मान आपल्या दरबारामध्ये आहे. आणि मग ही जी देवीची मूर्ती मेणाच्या साह्यानं बसवलेली आहे ही मात्र वर्षातून 21 दिवस निद्रा अवस्थेमध्ये जाण्यासाठी ती मूर्ती मेन ठिकाणापासून उचलली जाते आणि या गादीवरती आणून तिला विराम दिला जातो. हा विराम म्हणजे क्षत्रिय लोकांना ज्यावेळेस युद्धामध्ये जायचं असतं त्यावेळेस ते आराम घेतात, मालिश वगैरे त्यांना केली जाते, त्या पद्धतीचं हे निद्रा असते. ही निद्रा म्हणजे काय गाढ निद्रा.
दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी.
हो, ही निद्रा म्हणजे गाढ निद्रा नसून हा एक प्रकारे योद्ध्याला दिलेला आराम असतो. आपल्याला नेहमी माहिती असलं पाहिजे की आई भवानी, आई तुळजाभवानी ही शक्तीचं रूप आहे, ही क्षत्रियांची देवता आहे. आणि जे मूळ क्षत्रिय होते हे क्षत्रिय मात्र देवीची आराधना करायचे. मग युद्धाला जाण्यापूर्वी असेल तर देवाला या ठिकाणी नमन करायचे, त्याच्यामुळे जी शक्ती आहे ही शक्ती आम्हाला मिळू दे, युद्धावरती विजय मिळावे यासाठी देवीची आराधना उपासना केली जात असे. आणि त्या पद्धतीने आई भवानी सुद्धा एक क्षत्रिय आहे. महिषासुरासोबत युद्ध खेळून तिचं जे काही महिषासुराला हरवण्याचं काम जे आहे ते आई तुळजाभवानीनं साक्षात केलेलं आहे. ही स्त्री स्वरूपातील शक्तिरूपा क्षत्रिय स्वरूपाची देवी आहे. आपण तिची जर मूळ मूर्ती जर आपण पाहिली तर मूळ मूर्ती अष्टभुजा असून 8 हातामध्ये तिने शस्त्र धारण केलेले आहेत, म्हणजे साक्षात ती क्षत्रिय स्वरूपाची मूर्ती आहे. आणि कोणताही क्षत्रिय ज्यावेळेस युद्धाला जात असतो त्यावेळेस त्याला थोडासा आराम दिला जात असतो, त्यावेळेस त्याची मालिश वगैरे असते. त्या पद्धतीनं देवीला सुद्धा नवरात्राच्या अगोदर, नवरात्र म्हणजे 9 दिवसाचं युद्ध आहे आणि महिषासुरासोबत ज्यावेळेस युद्ध खेळायला देवी जाते त्याच्या अगोदर देवीला मात्र थोडासा आराम दिला जातो. ज्यावेळेस देवी आराम स्वरूपात गादीवरती असते तिला त्यावेळेस तेलाचा आणि अत्तरा स्वरूपात मालिश करून तिचा त्या ठिकाणी सेवा केली जात असते. यालाच आपण तेल अभिषेक या दरबारामध्ये म्हणत असतो. आणि नवरात्राच्या नंतर ज्यावेळेस युद्ध खेळून देवी त्या महिषासुरावर विजय प्राप्त करते त्यावेळेस सुद्धा विजय मिळाल्यानंतर सुद्धा देवीला आराम दिला जातो आणि तोही आराम त्याच गादीवरती असतो. त्या पद्धतीनं हा काही गाढ निद्रेचा प्रकार नसून तर एका क्षत्रियला दिलेला आराम आहे आणि त्याची केलेली ही सेवा आहे असं आपण या ठिकाणी समजत असतो.
आणि मातेसोबत इतर कोणकोणते मंदिरं इथे आहेत?
आहे अनेक असे उपदेवताचे मंदिर आपल्या मंदिराच्या भोवताली अनेक ठिकाणी दिसून येतात. त्याचं वेगवेगळं असं महत्व आपल्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीचं महत्व आहे. काही मठ आपल्या आजूबाजूला आपल्याला या ठिकाणी दिसून येतात. सोबतच देवीच्या अगदी मंदिराच्या मागच्या बाजूला जर पाहिलं तर मुख्य महंतांचा देखील तिथं मठ आहे आणि या मठामध्ये अन्नपूर्णा देवीचा सुद्धा त्या ठिकाणी स्थान असलेलं आपल्याला या ठिकाणी दिसून येतं.
वर्षभरात कोणकोणते उपक्रम इथे राबवत असतात? कारण भक्त तर येतच असतात वर्षभर, पण अजून काही उपक्रम तुमचे आहेत?
हो हो आहे, भरपूर असे उपक्रम या मंदिरामध्ये चालूच असतात. ज्यावेळेस आपण मंदिराचा रचना पाहतो, आपली रचना ही नागर शैलीत आहे असं समजलं जातं. आता मुख्यतः नागर शैली म्हणजे काय, तर आपण ज्यावेळेस स्थापत्य कलेचा अभ्यास करतो त्यावेळेस आपल्या लक्षात येतं की नारद जे होते, नारद मात्र स्थापत्य शैलीचे प्रमुख जनक आपण त्यांना संबोधतो. आणि मग या नारदांनी विकसित केलेली जी काही बांधकामाची प्रणाली आहे या प्रणालीलाच आपण नारदशास्त्र किंवा नारद स्थापत्यशास्त्र असं म्हणतो. अगदी ज्यावेळेस आपण देवीच्या मंदिरामध्ये प्रवेश करायचो, जुन्या काळामध्ये अगदी महाद्वारामध्ये नारदाची मूर्ती स्थापित केलेली होती. आता ही मूर्ती कशासाठी होती, कारण या मंदिराचा जी काही रचना आहे, शैली आहे, या शैलीसाठी नारद मुनी, नारद जे आहेत यांचं स्थापत्यशास्त्र इथं केलेलं आहे, त्या पद्धतीनं बांधकाम केलेलं आहे. यामुळे नारदाची मूर्ती अगदी समोर होती. आणि या स्थापत्य शैलीचा जर विचार केला तर जो मधला गाभारा आहे या गाभाऱ्यावरती आपल्याला नृत्य शैली सादर करत असताना जे कोरीव असे शिल्प आपल्याला दिसून येतात आणि या शिल्पाच्या आधारे आपण सांगू शकतो की बाबा त्या ठिकाणी जे नृत्य असेल, गायन असेल किंवा अशा ज्या कलाकुसर आहेत ह्या जोपासण्याचं काम नेहमी या मंदिरामध्ये होतं. कारण शक्तीचं जे पीठ आहे या पीठामध्ये अष्ट जे काही सगळ्या ज्या काही सिद्धी आहेत किंवा जे काही कला आहेत या कलाला मात्र वाव देण्याचं कार्य याच दरबारामध्ये होत असतं. आजकाल मात्र ही प्रथा थोडीशी बंद जरी पडली असली तरी मात्र या ठिकाणी नवरात्राच्या कालखंडामध्ये जे सांस्कृतिक कार्यक्रम आहेत ते मात्र मंदिर संस्थांमार्फत राबवले जातात आणि कलाकारांच्या कलेला वाव देण्याचं सुद्धा काम या दरबारामध्ये होत असतं.
म्हणजे खरं तर नवरात्र उत्सव मोठा थाटामाटात आणि जल्लोषात पार पडत असतो. बरेच जण इथून ज्योती घेऊन जात असतात.
हो.
तर हे तर आहेच, पण अजून याच्या व्यतिरिक्त एखादे काही उत्सव इथे आहे जे मोठ्या प्रमाणात होत असतात?
भरपूर आहे, अगदी सगळेच उत्सव या दरबारामध्ये होतात. मग गणेश पूजन असेल, होळीचा कार्यक्रम असेल किंवा जे जे काही आपण जे सण वार निश्चित उत्सव साजरे करतो, गुढीपाडवा असेल, असे सगळेच उत्सव या दरबारामध्ये आईच्या भवानीच्या दरबारात पार पडत असतात. आणि यामध्ये सगळे भाविक असेल, इथला संबंध पुजारी वर्ग असेल, मुख्य महंत आपले आहेत, ते सर्वजण या उत्सवामध्ये समावेश होत असतात आणि सगळे एकजूट होऊन हा उत्सव जे आहे सगळे हे आई दरबारीमध्ये पार पडत असतात.
आणि आपण मंदिर आपलं 5:30 वाजता म्हणजे पहिली काकड आरती सुरू होते 5:30ला.
हो.
मग 5:30 पासून दर्शनासाठी खुलं होतंय मंदिर आणि किती वाजेपर्यंत असतं?
हा. हो. नाही, अगदी देवीचं जे मुख्य मंदिर आहे, आता ह्या मंदिरामध्ये आपल्याला नेहमी माहिती आहे की पूर्वीच्या काळामध्ये जे ब्रह्ममुहूर्त असायचा या ब्रह्ममुहूर्ताला देवीचं मंदिर उघडलं जायचं.
हम्म. हम्म.
मात्र आता मंदिरामध्ये जी भक्तांची वाढती गर्दी वगैरे आपण पाहतो, मंगळवार असेल, शुक्रवार असेल, पौर्णिमेचा दिवस असेल, रविवार असेल, या दिवशी मात्र प्रचंड गर्दी या ठिकाणी होते. आणि मग अशी गर्दी होत असल्यामुळं गर्दीवरती नियंत्रण मिळावं यासाठी आईचं तुळजाभवानीचं मंदिर या दिवशी मात्र जे रात्री पहाटे 1 वाजता हे देवीचं मंदिर उघडलं जातं.
मंदिर उघडण्याची संपूर्णतः जबाबदारी देवीचे जे मुख्य महंत आहेत वाकोजी बुवा आणि त्यांचे गुरु तुकोजी बुवा यांच्यावरती ही देवीची मंदिर उघडण्याची किंवा बंद करण्याची संपूर्ण जबाबदारी त्यांच्यावर असते. आणि यामुळे ते सकाळ सकाळी लवकर येऊन देवीचं मंदिर उघडतात आणि उघडल्यानंतर देवीची पहिल्यांदा प्रक्षाळ पूजा, पहिल्यांदा चरणतीर्थ पूजा असते. आता चरणतीर्थ म्हणजे काय, तर हे जणू काय आपण जसं पहाटे उठल्यानंतर आपलं जसं तोंड धुतो, हातपाय धुतो, त्याच पद्धतीनं देवीला ज्यावेळेस उठवलं जातं त्यावेळेस तिचं मुख प्रक्षालन, याचा अर्थ तोंड धुणे असेल, हातपाय धुणे असेल, चरण धुणे असेल, तर अशा जी काही पद्धती आहेत या पद्धती महंताद्वारे आई दरबारामध्ये पार पडल्या जातात. त्यानंतर सकाळी 6 वाजता ही पूजेची घाट होते आणि पूजेची घाट झाल्यानंतर देवीला दह्यादुधानं पंचामृतानं अभिषेक घातला जातो. त्यानंतर देवीची धूप आरती असेल, नैवेद्य असा कार्यक्रम सकाळी राबवला जातो. त्याच्यानंतर सायंकाळी ज्यावेळेस सूर्य अस्ताला जातो त्यावेळेस सुद्धा देवीचा परत एकदा अभिषेक असतो. त्याच्यानंतर देवीची धूप आरती, पूजा, नैवेद्य आणि शेवटी रात्री झोपताना देवी तिला मात्र पानाच्या घरामध्ये झोपवलं जातं. आणि झोपायच्या त्या ठिकाणी आधी देवीचं जे काही संपूर्ण गाभारा आहे हा पाण्यानं देवीचे मुख्य महंत हे स्वच्छ धुवून घेतात आणि याच ह्याला आपण प्रक्षाळ पूजा असं म्हणतो. प्रक्षालन करणे म्हणजे धुवून घेणे आणि स्वच्छ असं धुवून पानाच्या घरामध्ये आई तुळजाभवानीला झोपवलं जातं. कारण आई देव भवानी ही निसर्ग देवता सुद्धा आहे आणि मग निसर्गाच्या सान्निध्यात आई भवानीला झोपवण्यासाठी नागवली पाण्याचा असा घर केलं जातं आणि त्या घरामध्ये आई भवानीला शेवटी झोपवून मंदिर हे मुख्य महंत परत बंद करून टाकतात. तर असं हे देवीचा नित्योपचार दिवसभर चालू असतो.
पण भक्त केव्हापासून दर्शन घेऊ शकतात?
भक्त सकाळी मंदिर उघडल्याच्या नंतर ते मंदिर बंद होईपर्यंत, प्रक्षाळ पूजेपर्यंत हे देवीचे जे भक्त आहेत हे देवीचं दर्शन घेऊ शकतात.
म्हणजे साधारणतः पहाटे 4-5 वाजेपासून रात्री 12 वाजेपर्यंत?
नाही नाही, सकाळी 1 वाजल्या, शुक्रवार मंगळवार पौर्णिमा असेल तर पहाटे 1 वाजल्यापासून ते रात्री 10:30 वाजेपर्यंत हे देवीचं मंदिर खुलं असतं.
हा, म्हणजे त्या दिवशी 1 वाजेपासूनच. ओके.
आणि इतर दिवशी ज्या दिवशी गर्दी नसेल त्या दिवशी देवीचं मंदिर हे 4 वाजता उघडतं. 4 पासून संध्याकाळी 10:30 पर्यंत देवीचं मंदिर उघडच असतं. हे मंदिराला कधी बंद नसतं. अगदी देवी गादीवर असेल, झोपलेली असेल, निद्रावस्थेत असेल तरी सुद्धा देवीचं दर्शन हे नित्यनेमाने चालूच असतं.
अगदी खूप छान, कारण बाळाघाटात वसलेली ही आपलं मंदिर आहे, स्थापत्यशास्त्राचा उत्तम नमुना आहे आणि एक आपण ज्याला इथून म्हणजे 3.5 शक्तिपीठांपैकी एक आहे. तिथून प्रत्येक भाविकाला ऊर्जा मिळत असते, नवीन शक्ती मिळत असते, मातेचा आशीर्वाद मिळत असतो. अगदी खूप काही सुंदर आहे. आणि आता शेवटचा एक भाविकांसाठी मातेचरणी काय मागणं असेल आपलं?
मागणं काही नाही, देवीचा आपण जर मुख्य उद्देश पाहिला, एकीकडे अध्यात्म आपण जरूर जोपासतो, प्रत्येक घरामध्ये कुलदेवी कुलदेवताचं स्थान तर निश्चितच आहे, ही आपली सगळ्यांची आई आहेच. आपण नेहमी असा विचार करतो की एखादं बी लावलं तर झाड उगवतं, बिना बियाचं कधी झाड उगवत नाही. आणि मग आपण विचार करतो की आपण वडिलापासून वडील पंजोबापासून आजोबा पंजोबा असं करत गेलो तर या पृथ्वीवर पहिल्यांदा आलं कोण?
तर असं म्हणतात की या पृथ्वीवर पहिल्यांदा शिव आणि शक्ती आले आणि शिव आणि शक्तीनं ह्या सगळा संसार निर्माण केलेला आहे. शिव म्हणजे आपले कुलदैवत असतात आणि शक्ती म्हणजे आई भवानी ही शक्ती आहे आणि यांनी सगळ्याचा संसार निर्माण केलाय. म्हणून सगळ्या जीवांचे जर आई वडील कोण असतील तर आपण म्हणतो की शिव आणि शक्ती हे सगळ्यांचे आई वडील आहेत आणि म्हणून आई वडिलांची सेवा तर निश्चित आपण करत असतो. मात्र नेहमी आपल्याला माहिती आहे की ज्यावेळेस हिंदू संस्कृतीचा आपण विचार करतो, हिंदू संस्कृतीमध्ये एखाद्या स्त्रीचा आदर जर करायचा असेल किंवा हे करायचं असेल तर तिची आपण साडी चोळीनं ओटी भरतो. त्या पद्धतीनं भक्त जे आहे ते आई आपल्या आईचा मान सन्मान देण्यासाठी तिची खणनारळानं ओटी भरत असतात. ज्या भक्तांना वाटतं ते अभिषेक पूजा वगैरे करतात. सोबतच देवीचा गोंधळाचा विधी आपण पाहतो की गोंधळाचा विधी करून सुद्धा देवीची उपासना पूजा अर्चना केली जात असते. तर हे सगळं जरी आपण मान्य केलं किंवा ते कुलधर्म कुलाचार आहे या गोष्टीचा जरी विचार केला तरी सामाजिक तत्वावर सुद्धा या देवीचं मंदिराचं खूप असं महत्व आहे. आज आपण पाहतो की भाव भावाचा राहिलेला नाहीये, कुटुंब व्यवस्था ही अगदी मोडकळीस आलेली आहे. मात्र फार पूर्वीचा जर आपण विचार केला तर फार मोठं कुटुंब असून सुद्धा ते कुटुंब एक असायचं. त्यांच्यामध्ये भले भांडण काही तंटे असू द्या तरी सुद्धा त्यांच्यामध्ये एकोपा असायचा. आणि एकोपा असण्याचं जर खरं कारण आपण जर शोधलं तर ते मात्र इथले मंदिरं आहेत. आपल्याला माहिती आहे की जेव्हा कुटुंब मोठं असतं किंवा मोठं व्हायला लागतं त्यावेळेस मात्र स्त्रिया स्त्रियामध्ये असेल, पुरुषामध्ये असेल, नेहमी कलह होत राहतात. मात्र आई तुळजाभवानीच्या दरबारामध्ये ज्यावेळेस तो भक्त येतोय त्यावेळेस मात्र घरामध्ये जर आई वडील मोठे असेल तर आई वडील, नाहीतर मोठा भाऊ हा मात्र वडिला समान असतो. त्यांना सर्व आपल्या जे काही आहेत त्यांना आदेश द्यायचा असतो की आता आपल्याला कुलस्वामिनीच्या कुलदेवताच्या दर्शनाला जायचं आहे. त्यामुळे जो कोणी कुठे असेल तरी सगळ्यांनी या दिवशी इथे एकत्र यायचंय आणि एकत्र मिळून आपण आपल्या आई तुळजाभवानीच्या आणि कुलदेवताच्या दर्शनाला जायचंय.
कारण तो आपला कुलाचारही आहे.
कुलाचार्य. आणि मग अशा वेळेस सगळ्या जे कुटुंब विखरलं जरी असेल, कुठं लांब जरी गेलं असेल तर या निमित्तानं का होईना ते एकत्र यायचं आणि आपल्या गावापासून तुळजापूरकडे निघायचं. मग अशा वेळेस प्रत्येकाच्या मनामध्ये द्वेष आहे, एकमेकाबद्दलचा कलह आहे किंवा एकमेकाबद्दलचा मत्सर आहे, त्यामुळे ते एकमेकापासून दुरावलेले आहेत. मग असे हे दुरावलेला परिवार जो आहे ज्यावेळेस आई तुळजाभवानीच्या दरबाराकडे निघतो त्यांच्या मनामध्ये द्वेष आहे. मात्र आई तुळजाभवानीच्या दरबारात आल्यानंतर या ठिकाणचं जे वातावरण आहे हे अतिशय सुंदर वातावरण आहे आणि या वातावरणामध्ये आल्यानंतर आपले लेकरं बाळे एकमेकासोबत खेळत असताना ते जे परिवारातले जे सदस्य आहेत जे एकमेकापासून दूर गेलेले आहेत ते या निमित्तानं का होईना एकत्र येतात आणि एकत्र आल्यानंतर त्यांच्यातला दुजाभाव असेल, त्यांच्यामध्ये असणारं जे काही कलह आहे हा कलह इथं संपुष्टात येतो आणि जे नाते दुरावलेले आहेत ते कुठेतरी एक होऊन जाताना मध्ये मात्र त्यांच्यामध्ये एकीचा भाव आहे. येताना जरी नाते विभागले असतील तरी जाताना मात्र त्या नात्यामध्ये एकता निर्माण करण्याचं काम या मंदिरामध्ये होत असतं. हे सुद्धा विशेष बाब आहे आणि यामुळं हे जे नाते आहेत हे एकवटून राहण्यासाठी फार मदत होते.
आज मात्र पाहतो अशी परिस्थिती निर्माण झाली की भाऊ भावाचं भांडण झाल्यानंतर त्याला तो कधी बघायलाही जात नाही. शेवटी ज्यावेळेस माती असते त्या मातीलाच तो गेला तर गेला, नाही तर तोही जात नाही. एवढी बिकट आणि वाईट परिस्थिती आज समाजामध्ये आलेली आहे. आणि यामुळं मी नेहमी सांगेन की सगळ्यात जर कुठलं नातं मोठं असेल तर ते आपल्या रक्ताचं नातं आहे, आपल्या परिवाराचं नातं आहे. जीवनात माणूस काही करेल, मात्र जो माणूस आपल्या परिवाराला बांधून ठेवू शकतो, परिवाराला एकोपा निर्माण करू शकतो, तोच खऱ्या अर्थानं या आयुष्यामध्ये चांगल्या प्रकारे जीवन व्यतीत करू शकतो. आणि म्हणून मी तुळजाभवानीच्या येणाऱ्या सर्व भक्तांना एकच सांगेन की आपण ज्यावेळेस आई तुळजाभवानीच्या दरबारामध्ये येणार आहात त्यावेळेस मात्र संपूर्ण आपल्या परिवाराला एकत्र करा. भले भांडण असेल, काही असेल, ते बाजूला ठेवा, मात्र आई तुळजाभवानी कुलस्वामिनीच्या दरबारी जात असताना सगळ्या परिवाराला एकत्र करा आणि सगळ्यांनी मिळून आई भवानीच्या दर्शनाला या. एवढंच मी या ठिकाणी संदेश देण्याचा प्रयत्न करेन. जय भवानी, जय शिवराय.
अगदी छान, अगदी छान. कारण प्रत्येक भाविक येतो, मातेचं दर्शन घेतो, आशीर्वाद घेतो, आपल्या चिंता मातेच्या अर्पण करतो आणि मिळालेल्या आशीर्वादाने सुखासमाधानाने घरी जातो. खूप छान.
धन्यवाद.
दोघे तिथंच बसले.